नमस्कार, मी साक्षी अनासाने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी.
निफाड तालुक्यातील भरवस फाटा या ठिकाणी सकाळी अकरा वाजता साधू, संत, महंत, कीर्तनकार, प्रवचनकार, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत व भक्तिमय वातावरणात धर्मध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. धर्मध्वजारोहण सोहळ्याप्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सोहळ्याची रूपरेषा अशी असेल याविषयी ज्ञानेश्वर कदम माऊली, आळंदी, छोटे माऊली यांनी उपस्थितांना सविस्तर व सखोल मार्गदर्शन केले. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांचे स्वागत, त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच सोहळ्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्याने गांगुर्डे कुटुंबाचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी tukobaray महाराज संस्थानचे अध्यक्ष तथा वंशज हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज मोरे, प्रमुख विश्वस्त हरिभक्त पारायण माणिक महाराज मोरे, विश्वस्त भानुदास महाराज मोरे, महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज, जलेश्वरजी महाराज यांची विशेष उपस्थिती लाभली. याप्रसंगी नर्मदा मैया याप्रसंगी नर्मदा मैया सेवक हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली शिंदे महाराज रुई यांनी वारकरी जीवनातील अनुभव विशद करत मार्गदर्शन केले. हरिभक्त पारायण रामकृष्ण महाराज लहवितकर यांनी उपस्थित यांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश मेथे पाटील यांनी केले. या कार्यक्रमाची उत्सुकता असल्याचे पंचक्रोशीतील वारकरी भाविक भक्त तसेच महिला व पुरुष उपस्थिती राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. अखंड हरिनाम सप्ताह व संगीत गाथा पारायण सोहळ्याचे विशेष वैशिष्ट्ये. श्री जगद्गुरु tukobaray यांचा सदेह वैकुंठ गमन सोहळ्यास यावर्षी तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. या उत्सवाचे सर्वप्रथम मानाचे श्रीफळ nashik जिल्ह्याला मिळाले असून दिनांक दोन ते नऊ एप्रिल या शुभ पर्वकाळात निफाड तालुक्यातील भरवस फाटा येथे अखंड हरिनाम सप्ताह व संगीत गाथा पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. अखंड हरिनाम सोहळ्याचे प्रमुख वैशिष्ट्य असे आहे की एप्रिल महिन्यात होणाऱ्या या धर्मसोहळ्यास श्री जगद्गुरु tukobaray पादुकांच्या रूपाने nashik जिल्ह्यात हेलिकॉप्टरच्याद्वारे श्री क्षेत्र देहू ते भरवस फाटा येथे ज्ञानज्योत आगमन तीनशे पंच्याहत्तर तरुणांच्या हस्ते आणण्यात येणार आहे. या काळात दररोज पाच हजार वाचकांचा भव्य दिवस संगीत गाथा पारायण सोहळा संपन्न होणार आहे. भारतातील प्रमुख चार पीठांचे जगद्गुरु शंकराचार्य यांना या कार्यक्रमासाठी निमंत्रित करण्यात आले आहे. अखंड हरिनाम सप्ताहामध्ये चोवीस तास तुकाराम नावाचा अखंड भजन पहारा गजर होणार आहे. दररोज पाचशे टाळकरी व पन्नास मृदुंगवादक कीर्तन सेवा देणार आहे. या काळात दररोज पन्नास हजार भाविकांचे अन्नदान करण्याचे उद्दिष्ट असून गुढीपाडव्याच्या शुभ पर्व काळात एक लाख भाविकांना मांड्याचे भोजन देण्यात येणार आहे. श्री जगद्गुरु tukobaray भव्य कृषी प्रदर्शनाचे आयोजन या काळात केले जाणार आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम होणार असल्याने भाविकांनी मोठ्या संख्येने यात सहभाग नोंदवला असे आवाहन जगद्गुरु tukobaray त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमन सोहळा प्रित्यर्थ धर्मध्वजारोहण सोहळा संपन्न.
पिशव्या ते कोणी घेऊन गेले असतील त्यांनी या ठिकाणी आणून द्यायचे आहे.
रामकृष्ण हरी. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ जेणे केला हा पुरुषार्थ. खेळी दगडा सहित वया तारियल्या जैच्या लाया, म्हणे रामेश्वर भट्ट तुझ्या, तुका विष्णू नाही तुझ्या. जगद्गुरु तुकोबारायांच्या तीनशे पंच्याहत्तर सदैव वैकुंठ गमनाचा सोहळा आज nashik जिल्ह्यामध्ये ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानं संपन्न होतोय. आज दोन एप्रिलपासून हा गाथापारायण, कीर्तन, भजन या माध्यमातून तुकोबारायांचा हा अमृत महोत्सव या ठिकाणी वैकुंठ गमनाचा संपन्न होणार आहे. आणि सर्व कीर्तनकारांनी nashik जिल्ह्यातल्या, निफाड तालुक्यातल्या, सगळ्या तालुक्यातल्या आणि संपूर्ण चार जिल्ह्यातल्या वारकरी संप्रदायाच्या सगळ्या कीर्तनकारांनी, भजनकारांनी, दिंड्यावाल्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला आपलं योगदान द्यावं, उपस्थित राहावं. आणि हा कार्यक्रम nashik जिल्ह्याचा पहिला होतोय, हा किमान लाखाच्या संख्येच्या पुढे हा संपन्न व्हावा आणि सगळ्यांनी याला सगळ्या दृष्टीने आर्थिक योगदान असेल, अन्नदान असेल, श्रमदान असेल, विविध प्रकारच्या सगळ्या माध्यमातून मदत करावी. आणि हा सोहळा याची देही याची डोळा जगाने पाहावा, आनंदाचे डोई आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंद, अशा प्रकारचा आनंद, विश्वशांतीचा संदेश या माध्यमातून, या सप्त्यातून समाजाला मिळावा, अशा प्रकारचं आव्हान संस्थांच्या वतीनं, मोरे मंडळांच्या वतीनं, देवकरांच्या वतीनं मी आपल्या सर्वांना करतो. आणि ही सूचना आपण निश्चित अंमलात आणावी, अशा प्रकारची सद्बुद्धी पांडुरंगानी, माऊलींनी, सर्व संतांनी द्यावी, असं संतांच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो.
केला आणि समर्पण कोणाला केला तुमच्या माहितीसाठी सांगतो. ज्या कीर्तनकारांनी आणि ज्या टाळकऱ्यांनी हे जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग शतकानुशतक समाजात जाग संत आहेत. सगळ्या संतांची शिरोमणी ज्ञानोबाराय आहे, ज्यांना ज्ञानियांचं शिरोमणी म्हणतात. त्या ज्ञानोबारायांनी रामेश्वर भट्टांना ठणकवत असताना सांगितलं, रामेश्वर भट्ट तुका सर्व श्रेष्ठ प्रिय आम्हा थोर काजो अवतार नाम याचा. म्हणजे जगद्गुरु tukobaray हे संत मान्य संत आहे, देव मान्य संत, संत मान्य संत. जगद्गुरु tukobaray हे शास्त्र मान्य संत आहे. शास्त्र कोणाला मान्यता देत नाही, पण जगद्गुरु तुकोबारायांचं वर्णन करत असताना तुका सहज बोले vani त्याचे घरी वेदांत वाहे. जगद्गुरु tukobaray बोलाय.
हा सोहळा या ठिकाणी संपन्न करत आहोत. अर्थात त्याचं उद्घाटन संपन्न होत आहे. व्यासपीठावरील सर्व सर्वच प्रमुख मान्यवर, या भागातील, तालुक्यातील आणि जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याही हस्ते या सोहळ्याचं उद्घाटन आपण संपन्न करत आहोत. पंकज महाराज कराड आणि त्यांच्यासोबत उपस्थित असलेले सर्वच त्यांचे सहकारी, आपलंही मनपूर्वक स्वागत.
निळा म्हणे मानवी तनु जाती घेऊन वैकुंठा. श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांना वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. संपूर्ण दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस तुकाराम दोन्ही तुकाराम बीजेच्या मधील जे वर्ष आहे हे तीनशे पंच्याहत्तर वर्ष असल्यामुळं श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू आणि जगद्गुरु तुकोबारायांचे वंशज यांनी सर्वांनी संपूर्ण महाराष्ट्राला आग्रह केला की जगद्गुरु तुकोबारायांचा तीनशे पंच्याहत्तरवा साजरा करा. तर त्याचं सर्वप्रथम मानाचं श्रीफळ nashik जिल्ह्याला भेटलेलं आहे आणि नगर जिल्ह्याला भेटलेलं आहे. तर संयुक्तिक नागर आणि नगर आणि nashik जिल्हा एकत्र येऊन हा उत्सव करत आहे. या उत्सवामध्ये दररोज पाच हजार वाचक, गाथ्यामध्ये जेवढे अभंग आहेत तेवढे वाचक, असे रोज पाच हजार वाचक प्रतिदिन गाथा पारायण करणार आहेत. दररोज पाचशे टाळकरी कीर्तनाला आहेत. दररोज पन्नास मृदंगवादक आपल्या या कार्यक्रमाला सेवा देणार आहेत. दररोज पन्नास हजार भाविकांना अन्नदान आहे आणि एक लाख लोकांना काल्याच्या दिवशी मांडे भोजन आहे. तर महारा या nashik जिल्ह्यातील जेवढे जेवढे तालुके आहेत प्रत्येक तालुक्यातून एका आदर्श कीर्तनकाराला इथं धन्य तुकोबा समर्थ हा पुरस्कार दिला जाणार आहे. आणि nashik जिल्ह्यातील प्रमुख तीन कीर्तनकारांना nashik जिल्हा भूषण वारकरी वारकरी कुलभूषण हा पुरस्कार दिला जाणार आहे. इथे या निमित्ताने भव्य दिव्य कृषी प्रदर्शन आयोजित केलं जाणार आहे. संपूर्ण आयोजक nashik जिल्हा आहे आणि विशेष म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील अभ्यासू कीर्तनकाराची कीर्तन इथं आयोजिलेली आहेत. हरिभक्तीपरायण चैतन्य महाराज देगलूरकर, हरि हरिभक्तीपरायण जयवंत महाराज बोधले, हरिभक्तीपरायण बंडातात्या कराडकर, हरिभक्तीपरायण बापूसाहेब महाराज देवकर, हरिभक्तीपरायण एकनाथ महाराज सदगीर, हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर माऊली शिंदे रुई आश्रम, अशी गोड गोड कीर्तन या उत्सवामध्ये आहेत. आणि याचा का दोन एप्रिल ते नऊ एप्रिल असा हा उत्सव आहे. दररोज एक लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये हा उत्सव पार पडणार आहे. आपण सर्व महाराष्ट्राला याची विनंती करत आहोत की आपण तन मन धनाने या उत्सवात सहकार्य करावं. देहूकरांनी हा उत्सव करायला लावलेला आहे आणि हाच एकमेव उत्सव देहू संस्थांचा अधिकृत उत्सव आहे. या व्यतिरिक्त अन्यत्र उत्सव होतील ते अन्य जिल्ह्यात होतील, पण nashik जिल्ह्यातला हा पहिला आणि शेवटचा. नंतर चार सेवा ज्यावेळेस तुकोबारायाचा वैकुंठ गमन सोहळा होईल तेव्हाच होईल, मध्यंतरी होईल की नाही हे पांडुरंगाला माहिती. रामकृष्ण.
एस मराठीसाठी शरद लोहकरे, lasalgav.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी S Marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.